नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा स्वतःवर विश्वास ठेवा, जग आपोआप विश्वास ठेवेल. स्वतः कधीही डगमगू नका. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मला माहीत आहे तुला खूप जीवनात संघर्ष करावा लागत आहे, परंतु त्या संघर्षातून मी तुला अलगद बाहेर काढणार आहे. तुझे जवळचे लोक तुला त्रास देतात म्हणून तू कधीही डगमगू नको. तू तुझ्या कार्यात यशस्वी नक्की होणार. तुझे नातेसंबंध लवकरच ठीक होणार आहेत. तुझ्या डोक्यावरील कर्जाचे डोंगर आता बाजूला करणार आहे. तुला येणाऱ्या काही दिवसातच अचानक धनलाभ होणार आहे आणि त्यामुळे तुझ्या प्रत्येक स्वप्नांची पूर्ती होणार आहे. तू रडत बसणं सोडून दे आणि फक्त तुझ्या कर्मावर विश्वास ठेव. बघ, तू तुझ्या प्रत्येक कार्यात यशस्वी नक्की होशील. बाळा, तू सतत एकटेपणात रडत बसतो. मला तुझा एकटेपणाचा साथी कर. दोन मिनिट डोळे बंद करून माझे नामस्मरण कर आणि बघ, तुझ्या मनाप्रमाणे नक्की होणारच. देव आता तुझ्या भाग्याचा दरवाजा उघडत आहे. तो तुझ्यासाठी नवीन संधी, नवीन जीवन देणार आहे आणि त्या संधीचा तुला तुझ्या येणाऱ्या दिवसात खूप मोठा लाभ होणार आहे. स्वामी आपल्या भक्तांच्या हाकेला कायम धावत येतात. ते कायम आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात. तुला आता हा कठीण मार्ग वाटत असला तरी तुझा येणारा मार्ग हा यशाचा आणि आनंदाच्या दिशेने तुला नेत आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेवून तू चालत राहा. तुझ्या आयुष्यात जे तुला हवं होतं त्या स्वप्नांच्या पूर्ततेकडे लक्ष दे आणि त्यांना सत्यात उतरवण्याच्या दिशेने चालत राहा. तुला यश मिळवायचं आहे तर पहिलं पाऊल टाकत राहा. या यशाच्या मध्ये येणाऱ्या अडचणी, अडथळे या यशाच्या पायऱ्या असतात. प्रयत्न करत राहा. प्रयत्नांशिवाय कोणतेही स्वप्न पूर्ण होत नाही. तुला मागे खेचणारे भरपूर या जगात आहेत, पण त्यांना न घाबरता, न डगमगता तू तुझे प्रयत्न करत राहा. बाळा, प्रत्येक जण या जगात कुठेतरी आपल्या परीने लढाई लढत असतो. नात्यांचा गोडवा टिकवायचा असेल तर अहंकार बाजूला ठेवावा लागतो.
नातं जपायचं असेल तर मी पेक्षा आपण या शब्दाला महत्त्व द्या. बाळा, लवकरच तुझे तुटलेले नाते आता मजबूत होणार आहे आणि त्याचा तू आनंदाने स्वीकार करशील. या नात्याने तुला तुझं पुढील आयुष्य जगण्याची नवीन प्रेरणा मिळेल. हे नातं अजून दृढ करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तू सदैव तुझ्या आयुष्यात आनंदी राहा. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी मी सदैव तुझ्यावरती आशीर्वादाचे वर्षाव करत राहणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बघा मित्र हो, स्वामींचे हे संदेश तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.